Audio Jungle. Audio Jungle.
Sangamner तालुक्यातील सुकेवाडी खांजापूर गावची कामधेनू म्हणून ओळखल्या जाणाऱ्या भागवत बाबा पतसंस्थेच्या चेअरमनपदी भिमाशंकर दादा सातपुते व व्हाईस चेअरमनपदी बाळासाहेब जिजाबा सातपुते यांची निवड करण्यात आली. संस्थेच्या अध्यक्ष आणि उपाध्यक्ष पदाची निवडीसाठी संचालक मंडळाची बैठक पतसंस्थेच्या सभागृहात पार पडली. यावेळी अध्यक्षपदी भिमाशंकर दादा सातपुते आणि उपाध्यक्षपदी बाळासाहेब जिजाबा सातपुते यांची सर्वानुमते निवड करण्यात आली. यावेळी संचालक लहानू सातपुते, सोपान कुटे, लक्ष्मण बाळाजी कुटे, सोपान कुटे, गोरख कुटे, सुभाष कुटे, संदीप सातपुते, भागवत शिंदे, कारभारी उघडे, अश्विनी वरपे, सुशीला सातपुते हे उपस्थित होते. अध्यक्षपदी भीमाशंकर दादा सातपुते आणि उपाध्यक्षपदी बाळासाहेब सातपुते यांची निवड व्हावी यासाठी भारत सातपुते, सोन्याबापू सातपुते, अशोक सातपुते, शांताराम सातपुते, लहानू सातपुते, गणेश वरपे, सुनील सातपुते, बाळासाहेब सातपुते, दत्तात्रय राऊत, विलास सातपुते, सुनील सातपुते, किरण भीमाशंकर सातपुते यांनी विशेष प्रयत्न केले. पतसंस्थेचे manager Subhash Satpute, B N Satpute, Ajay Satpute, Sampat Satpute, Durga Shete, Sarita Kute आदींसह संस्थेचे सभासद व सुकेवाडी खांजापूर गावचे ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. संस्थेचे संस्थापक स्वर्गीय वसंतराव कुटे पाटील यांच्या प्रतिमेला अभिवादन करण्यात आले. लोकसंवाद न्यूज चॅनलचे प्रतिनिधी लव सातपुते यांनी संकलित केलेला वृत्तांत आपण पाहूया.
परमपूज्य भागवत बाबा ग्रामीण बिगर शेती सहकारी पतसंस्था मर्यादित सुकेवाडी खांजापूर या पतसंस्थेच्या चेअरमन व्हाईस चेअरमनच्या निवडीच्या कार्यक्रमानिमित्त आपण सर्व संचालकांनी एकमताने सन्माननीय भीमाशंकर दादा सातपुते यांची चेअरमनपदी, त्याचप्रमाणे आमचे चुलते सन्माननीय बाळासाहेब जिजाबा सातपुते यांची या संस्थेच्या व्हाईस चेअरमनपदी बिनविरोध निवड केली. याबद्दल मी सर्व संचालकांचे, विशेषतः सर्वांचे या ठिकाणी मनपूर्वक आभार व्यक्त करतो. सर्वांना माहीत आहे की गेल्या पाच वर्षामध्ये सर्व संचालकांनी एक उत्कृष्टपणे काम करून संस्था चांगल्या यशाच्या शिखरावर नेऊन पोहोचलेली आहे आणि इथून पुढे पाच वर्ष अभ्यासू व्यक्तिमत्व आहे, व्यावहारिक व्यक्तिमत्व आहे आणि सुशिक्षित व्यक्तिमत्व आहे. असे चेअरमन, व्हाईस चेअरमन आपण संचालकांनी या ठिकाणी निवड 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 बिनविरोध केलेली आहे. यांच्याही यातून संस्था येत्या पाच वर्षामध्ये अजूनही मोठ्या शिखरावर जाईल आणि सुकेवाडी खांजापूर परिसरातील सर्वसामान्य सभासदांच्या या ठिकाणी ज्या काही आर्थिक गरजा असतील त्या योग्य प्रमाणात या ठिकाणी भरून निघतील याची मला या पूर्ण संचालकांची खात्री आहे.
सर बोला. एक पाच मिनटं फक्त, थोडं सत्कार चालू आहे बाबा जवळ. लगेच करतो.
मी पुन्हा एकदा सर्व सभासदांच्या वतीने, सर्व ग्रामस्थांच्या वतीने सन्माननीय भीमाशंकर दादा आणि सन्माननीय बाळासाहेब यांचं मनपूर्वक अभिनंदन करतो, आभार व्यक्त करतो आणि एक चांगल्या प्रकारचा कारभार, पारदर्शक कारभार हीच मी अपेक्षा सर्व सभासदांच्या वतीने व्यक्त करतो आणि माझं प्रास्ताविक थांबवतो.
पंचवार्षिक निवडणूक ज्या पद्धतीनं होऊ घातली त्यामध्ये सर्वानुमते आहे आणि तालुक्यातल्या या दळणवळणमध्ये एवढी एक पतसंस्था भागवतबाबा पतसंस्था ही संतांची पतसंस्था आहे आणि एक कुठेतरी चांगल्या वाटचालीला ती चालू आहे, म्हणून न इलेक्शन करता पद्धतीचा एकमेव ठराव या ठिकाणी झाला आणि एकमेव ठराव होऊन ही बिनविरोध पतसंस्था या ठिकाणी झाली. त्यामध्ये सुद्धा मोठ्या मनाने सर्वांनी एकमताने या ठिकाणी भिमाशंकर दादा सातपुते यांची चेअरमनपदी निवड केली आणि बाळासाहेब जिजाबा सातपुते यांची व्हाईस चेअरमनपदी बिनविरोध सर्वांच्या एकमताने झाली. म्हणून आपण सर्व संचालकांचे आणि आपल्या सर्वांचे ज्यांनी ज्यांनी या ठिकाणी काही काही असेल सगळे विवाद सगळे विसरून या ठिकाणी सर्वांनी मोठं मन दाखवलं त्यासुद्धा गोष्टींचे आणि सर्व आलेल्या ग्रामस्थांचे या ठिकाणी सदर पूर्ण सभासद आहे त्यांचे सुद्धा या ठिकाणी आभार मानतो आणि नवनिर्वाचित बॉडीला आणि चेअरमन व्हाईस चेअरमॅन यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.